सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे आणि ह्या शारदीय नवरात्रामध्ये रंगांना विशिष्ट असे महत्त्व आहे. या रंगांना आध्यात्मिकसुद्धा महत्त्व आहे आणि ह्या रंगांमध्येच देवी दुर्गा मातेचे पूजन हे विविध स्वरूपामध्ये केले जाते. तर या शारदीय नवरात्रीमध्ये आपण आपल्या दुर्गा मातेला कोणत्या स्वरूपात पूजन करायचे, तसेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा रंगांना विशिष्ट असे महत्त्व असते. प्रत्येक महिलांनी ह्या 9 दिवसांमध्ये ज्या ज्या रंगाच्या साड्या आहेत त्या नक्कीच परिधान कराव्या आणि ह्या रंगाचा आपल्या आयुष्यात कोणते असे महत्त्व आहे याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्याचप्रमाणे आपण ह्या दिवसांमध्ये आपल्या दुर्गा मातेला तसेच ह्या 9 दिवसांमध्ये आपण कोणता नैवेद्य त्यांना समर्पित करायचा किंवा कोणता नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आणि कोणता ह्या दिवसांमध्ये कोणत्या फुलांची माळ अर्पण करायची याविषयी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रामध्ये रंगांना आध्यात्मिक असे खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक महिलानं ह्या दिवसांमध्ये, ह्या 9 दिवसांमध्ये 9 रंगाच्या नक्कीच साड्या परिधान कराव्या. हे रंग देवीच्या 9 रूपांशी जोडलेले आहेत, ज्यांना नवदुर्गा म्हणतात. या रंगांचा, विशिष्ट रंगांचा देवीच्या रूपाशी आणि तिच्या गुणांशी संबंध आहे. दिवस पहिला, 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार. या दिवशी पांढरा रंग आहे आणि पांढरा रंग हा पवित्रता, प्रसन्नता आणि शांती हे दर्शवते. तर ह्या दिवशी देवीचे शैलपुत्री पूजन केले जाते. या दिवशी तुम्ही देवीला नैवेद्यामध्ये गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. पहिली माळ ही 11 विड्यांच्या पानाची माळ किंवा शेवंतीची फुले, पिवळी फुले यांची माळ पहिल्या दिवशी अर्पण करू शकता. दिवस दुसरा, 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवशी लाल रंग आहे. लाल रंग देवीच्या शक्तीचे आवाहन करून प्रेम आणि शक्तीचे प्रतीक दर्शवते. या दिवशी देवीची ब्रह्मचारिणी स्वरूपात पूजा केली जाते आणि नैवेद्यामध्ये ह्या दिवशी फुटाणे आणि साखर यांचा नैवेद्य दाखवावा. दुसरी माळ चमेली, मोगरा, पांढरी फुले. तिसरा दिवस, ह्या वर्षी 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर ह्या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. 24 सप्टेंबर दिवशी वार बुधवार आहे आणि रंग हा निळा आहे. निळा रंग हा शांतता आणि शक्तीचे प्रतीक दर्शवते. 24 सप्टेंबरला तर 24 देवीचे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. नैवेद्य दुधापासून बनवलेल्या गोड पदार्थामध्ये तुम्ही खीर बनवू शकता किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता. दूध साखर सुद्धा चालेल.
तिसरी माळ कृष्ण कमळांच्या फुलांची माळ, निळी फुले. चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025, वार गुरुवार, पिवळा रंग. या दिवशी स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे. पिवळा रंग हा बुद्धी आणि आनंदाचा रंग दर्शवते. यावर्षी 24 सप्टेंबर तसेच 25 सप्टेंबर या दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. त्यामुळे दोन्ही दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करावी. नैवेद्य दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. खीर याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशीची माळ ही कृष्ण कमळांच्या फुलांच्या माळा आणि निळी फुले यांची माळ अर्पण करावी. पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. ह्या दिवशी हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा समृद्धी आणि सुवासिनी महिलेचं प्रतीक आहे. या दिवशी प्रत्येक सुवासिनी महिलेनं हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये मालपोहा किंवा गोड भजी अर्पण करू शकता. या दिवशी चौथी माळ आहे. अबोली, जाई, जुई, तरडा, केशरी, भगवी फुले या फुलांची माळ अर्पण करावी पाचव्या दिवशी. सहावा दिवस 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार. या दिवशी राखाडी रंग आहे. हा रंग देवीच्या क्रोधाचे प्रतीक दर्शवते आणि जो वाईट शक्तींचा नाश करते. यासाठी प्रत्येक महिलेनं या दिवशी राखाडी रंगाची साडी नक्कीच परिधान करावी. या दिवशी स्कंदमातेचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये केळी अर्पण करा. या दिवशी पाचवी माळ आहे. 11 बेलपानाची माळ अर्पण करा. सातवा दिवस 28 सप्टेंबर 2025, वार रविवार. या दिवशी केशरी रंग किंवा नारंगी रंग परिधान करावा. हा रंग ऊर्जा आणि उत्साहाचे प्रतीक आहे. यासाठी प्रत्येक महिलेने ह्या दिवशी केशरी किंवा नारंगी रंगाची साडी परिधान करावी. या दिवशी देवीची कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या दिवशी नैवेद्यामध्ये मध अर्पण करावा.
सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करा. आठवा दिवस 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार. या दिवशी मोरपंखी रंग आहे. मोरपंखी रंग हा देवीच्या प्रसन्नतेचे आणि सवंगडीचे प्रतीक दर्शवते. या दिवशी प्रत्येक महिलेनं मोरपंखी रंगाची साडी परिधान करावी. या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. नैवेद्यामध्ये गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. सातवी माळ. सातवी माळ ही झेंडूची फुले किंवा नारंगी फुलाची माळ अर्पण करू शकता. नववा दिवस 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवशी गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा प्रेम आणि समंजसपणा दर्शवते. यासाठी प्रत्येक महिलेनं या दिवशी गुलाबी रंगाची साडी नक्कीच परिधान करावी. या दिवशी महागौरीचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये खीर, नारळापासून बनवलेला पदार्थ, खोबरे यांचा नैवेद्य अर्पण करा. या दिवशी आठवी माळ आहे. जास्वंद, गुलाबाच्या फुलांची माळ, तांबडी फुले, कमळ या फुलांची माळ अर्पण करू शकता. दहावा दिवस 1 ऑक्टोबर 2025, वार बुधवार. या दिवशी जांभळा रंग आहे. जांभळा रंग हा राजेशाही आणि वैभवाचे प्रतीक दर्शवतो. या दिवशी प्रत्येक महिलेनं जांभळ्या रंगाची साडी नक्कीच परिधान करावी. सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. या दिवशी नैवेद्यामध्ये पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेल्या गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी नववी माळ आहे. लिंबूची माळ अर्पण करायची आहे. तर या शारदीय नवरात्रमधल्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या. प्रत्येक रंगाचा आपल्या दुर्गा मातेशी विशेष असा संबंध आहे आणि प्रत्येक रंगाला आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं प्रत्येक रंगाची साडी प्रत्येक दिवशी परिधान नक्कीच करा. या दिवसांमध्ये देवीचे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या स्वरूपात पूजन केले जाते. देवीला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा, म्हणजेच प्रत्येक दिवशी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी आपल्याला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थांचा देवींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आणि कोणत्या दिवशी कोणती माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे याविषयी माहिती दिली. 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर ह्या दोन्ही दिवशी तृतीय तिथी आलेली आहे, याविषयीसुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.